yawal तालुक्यातील kingaon या गावातील माहेर असलेल्या एका 22 वर्षीय विवाहितेचा ॲटोरिक्षा घेण्यासाठी माहेरून 1 लाख रुपये आणावे, तसेच 10 ग्रॅमची सोन्याची अंगठी तुम्ही लग्नात दिली नाही या कारणावरून पतीसह दोघांनी तिचा शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन छळ केला. ही घटना 21 ऑगस्ट 2024 पासून ते 28 desember 2025 दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 31 desember बुधवार रोजी sakali 8 वाजून 38 मिनिटाला दोन जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून gunha दाखल करण्यात आला आहे. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील भुसावळ रोडावर बोरोले नगरात असलेल्या हॉटेल चंद्रलोकमध्ये अनुभवी निर्व्यसनी वेटर आणि कॅप्टनची आवश्यकता आहे. तेव्हा या ठिकाणी sakali 11 ते दुपारी 3 या वेळेत इच्छुकांनी संपर्क साधावा असे आवाहन व्यवस्थापकांच्या वतीने करण्यात आले आहे. kingaon तालुका yawal या गावातील माहेर असलेल्या दीपाली गणेश सपकाळे वय 22 वर्ष या विवाहितेने yawal पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार ॲटोरिक्षा घेण्यासाठी माहेरून 1 लाख रुपये आणावे, तसेच लग्नात 10 ग्रॅमची सोन्याची अंगठी दिली नाही या कारणावरून तिचे पती गणेश दिलीप सपकाळे तसेच तुळसाबाई दिलीप सपकाळे या दोघांनी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. गणेश सपकाळे व तुळसाबाई सपकाळे या दोन्ही हातीजन सद्भावना नगर, अहमदाबाद, गुजरात येथे राहतात. सदर विवाहितेने पैसे दिले नाही म्हणून तिचा छळ करून तिला माहेरी सोडून दिले. तेव्हा या प्रकरणी दोघांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात विवाहितेचा छळ केला म्हणून gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक किशोर परदेशी करीत आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला.
मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या, अशी आपणास विनंती करतो.